नमस्कार. खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बऱ्याच घडामोडी घडताना दिसत आहेत. एकीकडं माढा मतदारसंघातून महाराष्ट्राचे नेते आणि आमचे आदरणीय दैवत विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धैर्यशील भैया मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रणांगणात आहेत, तर दुसरीकडं सोलापूरमधून काँग्रेसच्या चिन्हावरती आदरणीय प्रणितीताई निवडणूक लढत आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांसारखे मातब्बर नेतृत्व किंवा सर्वसामान्य जनतेशी नाळ असणारे, सर्वसामान्य लोकांच्या प्रेरणेतून, प्रेमातून ज्यांना उमेदवारी घ्यावी लागली अशा धैर्यशील भैयांवरती पाठीमागच्या काही दिवसांपासून मोहोळचा एक पोपट जरा जास्तच बडबड करताना दिसतोय. खरं तर मोहिते पाटील कुटुंब असेल किंवा मोहिते पाटील गट असेल, यांच्या राजकारणाची एक पद्धत किंवा आदरणीय विजयदादांनी घालून दिलेल्या राजकारणातील एक संस्कार म्हणून कुणावरही टीका टिप्पणी न करता आपण आपल्या कामातून पुढे जात राहायचं ही भूमिका मोहिते पाटील गटाची असल्यामुळं किंवा मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची असल्यामुळं कुठंतरी त्या पोपटाकडं आम्ही दुर्लक्ष करत होतो. परंतु स्वतःला आंतरराष्ट्रीय दर्जाचा नेता समजण्याची चूक हा पोपट करतोय का असा एक संशय पाठीमागच्या दोन दिवसापासून येतोय. खरं तर उमेश पाटील यांनी स्वतःची जिल्हा परिषद गटात तरी ताकद किती आहे याची एकदा चाचपणी करायला हवी. विजयदादांवरती टीका करत असताना आपली लायकी तपासायला हवी. खरं तर विजयदादांनी, धैर्यशील भैयांनी किंवा मोहिते पाटील कुटुंबातल्या कुणीही उमेश पाटलावरती बोलावं एवढी त्यांची लायकी नाही. त्यामुळं ज्या आदरणीय राजन मालकांच्या आशीर्वादामुळं जिल्हा परिषदेत त्यांना निवडून येता आलं, त्याच राजन पाटलांच्या विरोधात काम करण्याचं किंवा ज्या ज्या लोकांनी त्यांना मोठं करण्यासाठी ताकद दिली त्या लोकांशी गद्दारी करण्याचा पहिल्यापासून उमेश पाटील यांचा हातखंडा आहे. त्याच प्रकारे त्यांना गद्दारीची जी सवय आहे त्यामुळेच गद्दार गटासोबत जाऊन विजयदादांसारख्या किंवा धैर्यशील भैयांसारख्या नेतृत्वावरती टीका करण्याची हिंमत आज उमेश पाटील दाखवत आहेत. खरं तर विजयदादांवरती टीका करताना किंवा मोहिते पाटील कुटुंबावरती टीका करताना मोहोळचा पोपट नरखेडपुरतं मर्यादित असणारं नेतृत्व ज्या राजन पाटलांच्या विरोधात उमेश पाटील काम करतात त्या राजन पाटलांच्या दोन नंबरच्या फळीत सुद्धा उमेश पाटलांपेक्षा मोठे नेते आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण उमेश पाटलांनी स्वतःला नेता मानायचंच का हा सर्वात आधी मोठा प्रश्न उपस्थित होतो. खरं तर मोहिते पाटील हे संपलेलं कुटुंब आहे अशा पद्धतीची एक टीका उमेश पाटलांनी त्या दिवशी केली. खरं तर राज्याचं नेतृत्व करणारे उपमुख्यमंत्री राहिलेले मोहिते पाटील कुटुंब आणि नेत्यांच्या चपल्या उचलून राजकारण करणारा उमेश पाटील याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. निश्चितच त्यामुळं नेत्यांच्या चपल्या उचलणं आणि राज्याचं नेतृत्व करणं याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो हे उमेश पाटलांना कळावं इतकी त्यांची बौद्धिक क्षमता आहे असं मला वाटत नाही.
उमेश पाटलांना एकच सांगू इच्छितो की मोहिते पाटील कुटुंबावरती टीका केल्यावरती मोहिते पाटील कुटुंबाकडनं तुम्हाला प्रत्युत्तर देण्याची गरज सध्या नाहीये, कारण मोहिते पाटलांच्या कुशीत तयार होणाऱ्या, मोहिते पाटलांच्या राजकीय आखाड्यात तयार होणारे माझेसारखे कार्यकर्ते तुम्हाला पुरून उरतील. त्यामुळे निश्चितच तुम्हाला ज्या मोहोळमध्ये आजही किंमत नाहीये, आदरणीय राजन पाटलांवरती इतके वर्ष टीका करून स्वतःचं इवलंसही अस्तित्व ज्याला तालुक्यामध्ये तयार करता आलं नाही, त्या माणसाला आदरणीय विजयदादांनी राजन पाटलांच्या घरी भेट दिली म्हणून पोटामध्ये इतकं जळजळण्याचं, मळमळण्याचं कोणतंही कारण नव्हतं. कारण विजयदादा हा राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे. विजयदादांचं सर्व तालुक्यामध्ये, सर्व मतदारसंघामध्ये नेत्यांवरती असणारा विश्वास, प्रेम आणि त्यांचे आपापसातील संबंध ही विजयदादांची राजकीय कौटुंबिक ताकद आहे. त्यामुळे विजयदादांसारख्या किंवा मोहिते कुटुंब मोहिते पाटील कुटुंबावरती टीका करताना तुमच्या समोर आमच्यासारखे विजयदादांवरती, मोहिते पाटील कुटुंबावरती प्रेम करणारे शेकडो कार्यकर्ते येणार आहेत, याची जाणीव ठेवून उमेश पाटलांनी आपला बोलण्याचा आवाका ओळखून टीका करताना थोडंसं भान राखलं पाहिजे, नाहीतर त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याकरता आम्ही खंबीर आहोत हे या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं तर पुरोगामी विचारधारेचे प्रवक्ते म्हणून ज्यांनी काम केलं होतं, ज्या पक्षामध्ये ते काम करत होते, त्याचवेळी महाराजांच्या बुवांच्या पाया पडण्याचं काम सुद्धा ते करत होते. त्यामुळं कुठल्या तरी बुवाबाबाच्या लुंगीला धरून राजकारण करणं, नेत्यांच्या चपल्या उचलणं आणि तालुक्यातील स्वपक्षीय तसेच विरोधी पक्षातील लोकांशी कौटुंबिक संबंध जोपासणं किंवा राज्यामध्ये स्वतःची एक राजकारणातील संत किंवा राजहंसाची ओळख निर्माण करणं याच्यामध्ये खूप फरक असतो. उमेश दादा, आपली कुवत ओळखून आमच्या आदरणीय दैवत मोहिते पाटील कुटुंबीय असतील किंवा विजयदादा असतील यांच्यावरती टीका करताना त्यांच्या पुढे आमच्यासारखे लाखो हजारो कार्यकर्ते उभे आहेत याची जाणीव ठेवा, नाहीतर तुम्हाला तुमच्यापेक्षाही भारी भाषेत उत्तर देण्याकरता आम्ही खंबीर आहोत. धन्यवाद.